Three WAYS मीडियाच्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. आजपासून आपण दररोज आठवड्यातली काही दिवस अर्थविश्वास हे सदर आपण पाहणार आहोत. प्रख्यात अर्थतज्ञ, बँकिंग तज्ञ माननीय विश्वास उटगी सर हे सदर चालवतील आणि वेगवेगळ्या प्रश्नांवर ते सातत्यानं आपल्याशी आर्थिक प्रश्नांवर बोलतच असतात. आजपासून अर्थविश्वास हे त्यांचं नियमित सदर ही सुरू होत आहे आणि आज आपण पहिल्या सदरात त्यांच्याशी जी कंत्राटी भरती ऑगस्ट 23 मध्ये भरण्याचा जो 9 कंपन्यांना जे काही करार दिले होते किंवा त्यांना अधिकार दिले होते, त्या 9 कंपन्यांचे करार रद्द करण्याचं आणि त्या अनुषंगाने ऑक्टोबरमध्ये कंत्राटी भरती होणार नाही, नियमित शासनाचा जो काही नोकर भरतीचा कार्यक्रम आहे तो नियमित होईल अशी एक पुन्हा शासनाकडून भूमिका सांगितली गेली, पण प्रत्यक्षात मात्र तसं होताना दिसत नाही. काल त्या संदर्भात पुन्हा एकदा कंत्राटी नोकर भरतीचा अधिकार काही बाहेरच्या आउटसोर्सिंग कंपन्यांना देण्याचं सुतोवाच बातम्यांमधून झालंय. त्या संदर्भात आपण माननीय विश्वास उटगी सर यांच्याशी बोलूया. सर, आपलं आजच्या पासून सुरू होणार अर्थविश्वास या सदरात पुन्हा एकदा स्वागत.
धन्यवाद.
सर, मी नेहमीच आर्थिक प्रबोधन अगदी तन्मनापासून करीत असतात. आजही महाराष्ट्राच्या तरुणांच्या अनुषंगानं अतिशय ज्वलंत असलेला विषय हा नोकर भरती आणि सरकारी नोकर भरती ही सरकारने करावी. त्या अनुषंगानं त्या कर्मचाऱ्यांना ज्यांना ती नोकरी मिळते त्यांना शासनाचे सगळे लाभ मिळावेत हे अपेक्षित असताना अचानक 14 ऑगस्ट 2023 ला महाराष्ट्र शासनाने आउटसोर्सिंग कंत्राटी भरती करण्याचं GR काढला आणि त्याला विरोध झाल्यानंतर ऑक्टोबर 2023 मध्ये तो मागे घेतला. परंतु काल ज्या पद्धतीनं बातम्या प्रसारित झाल्या त्यावरून असं दिसतंय की पुन्हा सरकार आउटसोर्सिंग करून कंपन्यांद्वारे कंत्राटी नोकर भरती करते आहे. तर शासनाचा हा जो धरसोडीचा नेमका भाग आहे हा तरुणांच्या एकूणच प्रश्नाविषयी जो जिव्हाळ्याचा नोकरीचा रोजगाराचा प्रश्न आहे त्या संदर्भात नेमकं आपल्याला काय वाटतं, याचे सामाजिक परिणाम काय असतील, याचे आर्थिक परिणाम काय असतील आणि यांचा तरुणांच्या मनावर होणारा मानसिक परिणामही काय असेल, या सगळ्या अनुषंगाने आज आपण विश्लेषण मांडावं.
मी शक्यतो थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करतो. आपण हे नवीन सदर सुरू केलं याबद्दल म्हणजे थ्री वेज चॅनलचा मी नम्र आभारी आहे.
ह्या चॅनलच्या मार्फत काही आर्थिक प्रश्नांवरती आणि राजकीय प्रश्नांवरती सुद्धा ज्याचा संबंध अर्थव्यवस्थेशी आहे त्याचं विश्लेषण करणं हा खरा तर पर्पज आहे किंवा कार्यभाव आहे. आत्ता जो प्रश्न आपण उपस्थित केला तो अत्यंत जिव्हाळ्याचा आहे, किंबहुना कामगारांच्या जीवन मरणाचा आहे. कंत्राटी पद्धतीने सरकारने 6830 पदं भरणं हे आता जाहीर केलेले आणि सगळ्या वर्तमानपत्रांमधून त्याच्या पहिल्या पानावरती बातम्या येतात. आता मुद्दा असा आहे की सरकारने ऑक्टोबर 23 मध्ये हे जाहीर केलं आणि सगळेजण तुटून पडले. कामगार संघटना, राजकीय पक्ष, सगळेच जण या सरकारवरती तुटून पडले. तेव्हा त्यांनी महाविकास आघाडीवरती आरोप प्रत्यारोप करायला सुरुवात केली की हे तुमचं पाप आहे. तर वास्तविक ऑक्टोबर 23 मध्ये शिंदे सरकार आणि अर्थातच त्याच्यामध्ये जे काही अनेक मंत्रिमंडळात नावं आली ते अजितदादांचं सरकार आहे, अजितदादांचे लोक आहेत, फडणवीस सरकार आहे. म्हणजे भाजप, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांचं ट्रिपल इंजिनचं सरकार आहे. यांनी सातत्याने सगळीच कामं ही कंत्राटी पद्धतीने दिली आहेत. गेले 2 वर्ष महाराष्ट्र सरकारची सगळीच कामं, किंबहुना केंद्र सरकारची सुद्धा बहुतांशी कामं त्या गेल्या 10 वर्षातली ही कंत्राटी पद्धतीनेच चालू आहेत. हे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याचा दुसरा अर्थ असा आहे की एखादं कायमस्वरूपी काम जेव्हा असतं सरकारचं तर त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने निर्माण केलेलं SC ST आणि त्या अनुषंगाने पुढे आलेलं OBC किंवा भटके विमुक्त यांच्या आरक्षणाचे प्रश्न ताबडतोबीने सरकारला हाताळावे लागतात. पण खाजगीकरणामध्ये आरक्षणाचे मुद्दे गायब होतात. खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण नाहीच आहे, पण सरकारी क्षेत्रामध्ये जे आरक्षण आहे त्या ठिकाणी तिथली जी कायमस्वरूपीची पदं आहेत ही जेव्हा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने किंवा आउटसोर्स पद्धतीने भरण्याचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा आरक्षण गायब होतं. आज जो आरक्षणाचा प्रश्न म्हणजे तो मराठ्यांच्या बाजूने असेल की ओबीसीच्या बाजूने असेल किंवा भटक्या विमुक्तांच्या बाजूने असेल, त्याच्यामध्ये अनेक जाती निहाय आरक्षणाचा मुद्दा आहे. हे सगळे प्रश्न तीव्र झालेले आहेत, कारण गेल्या काही वर्षांमध्ये सरकारी पदं ही तर भरलीच नाहीत आणि तिथं आरक्षण प्रश्नच नव्हता. आणि ही पदं या ठिकाणी शिक्षण क्षेत्र असो किंवा आरोग्य क्षेत्र असो याही ठिकाणी ती भरलेली नाहीयेत आणि या समाजाला मिळणारं त्याही शिक्षण क्षेत्र किंवा आरोग्य क्षेत्राचं आरक्षण मिळत नाहीये. त्यामुळे आरक्षणाचे प्रश्न तीव्र जेव्हा होतात तेव्हा मतदानावरती परिणाम होऊ शकतो म्हणून सरकार चिंतेत आहे. आणि म्हणून मग उपोषण होतात तेव्हा जाऊन भेटणं आणि त्यांना काहीतरी आश्वासन देणं आणि आम्ही कायमस्वरूपी तोडगा काढू म्हणून सांगत असताना सरकार इतक्या पाशवी पद्धतीने वागतंय हे आपल्या डोळ्यासमोर आत्ता आलेलं आहे. तुम्ही जी प्रस्तावना केलीत की कंत्राटीकरणाच्या बाबतीमध्ये ऑक्टोबर 23 मध्ये सरकारने धोरण मागे घेतलं असं जाहीर केलं, कारण त्याच्यापूर्वी त्यांनी सरकारमधली सगळीच पदं ही कंत्राटी किंवा आउटसोर्स होती असं जाहीर केलं. आता त्यांनी ते मागे घेतलं असं म्हटल्यानंतर आजची जेव्हा बातमी येते की हे पुन्हा एकदा वैद्यकीय महाविद्यालय आणि आरोग्य संस्था यामधली सगळी पदं, केवळ अकुशल पदं नव्हे, सगळीच पदं, म्हणजे ज्या ठिकाणी किमान ग्रॅज्युएट्स, पोस्ट ग्रॅज्युएट्स किंवा काही वैद्यकीय अर्हता असणारी अनेक पदं आहेत, म्हणजे परिचारिका आहेत, म्हणजे डॉक्टर सहित ते लोक कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरणार आहेत. हे महाविद्यालय आणि वैद्यकीय संस्थानं याच्याशी निगडीत पदं आणि ती 6830 आहेत. पण ही कामं कोण करणार आहे? अर्थातच ही कामं मागच्या वेळी ज्या 9 संस्था होत्या, ज्या लाडावलेले आमदार जे आहेत या ट्रिपल इंजिन सरकारचे, ज्यांनी 9 कंपन्या स्थापन केल्या, या 9 कंपन्यांना सगळीच कंत्राटी कामं मिळणार होते, त्या कंपन्या शेवटी कोणाच्या आहेत हो? हे सगळे लाडवलेले आमदार जवळ आलेले आहेत, यांचा मास बेस काही नाही आहे. परंतु चंदा दो और धंदा दो हे सगळ्यांना कळलेलं आहे. इथे पण तोच प्रकार आहे. राजकीय पक्षांना वापरून मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी कंत्राटं मिळवायची, याकरता ही मंडळी कंपन्या स्थापन करतात इंडियन कंपनीज ऍक्ट खाली, आणि त्या बहुतेक कंपन्या ह्युमन रिसोर्सेस पुरवणाऱ्या आहेत, म्हणजे मानवी संसाधन म्हणजे मजूर पुरवणाऱ्या आहेत. म्हणजे अनेक मजूर पुरवणाऱ्या संस्था जे स्थापन करायच्या, त्यातून सहकारी संस्थांमध्ये ते डायरेक्टर्स बनतात, काही बँका त्यांच्या हातात आहेत, आणि त्याच पद्धतीने अनेक मजूर संस्था निर्माण करून कागदावरच असतात त्या, पण सरकारला दाखवून सरकारचे कंत्राट मिळवणं अशा तऱ्हेने एक मोठं रॅकेट काम करते. या सरकारमधली जेवढी काही कामं असतील, कुशल आणि अकुशल, ती कामं मिळवायची कंत्राटी पद्धतीने, आणि ती मिळवण्याकरता या ट्रिपल इंजिन सरकारचा वापर करायचं. मग त्यातले काही जण निवडून येणारे असतात, काही जण विधान परिषदेत जाऊन त्यांची वर्णी पण लागते, मोठा लेनदेनचा व्यवहार असतो. आता या सगळ्या मंडळीच्या हातात हे कंत्राटीकरण गेलेलं आहे, आणि म्हणून आरक्षण तर केव्हाच बोंबललंय, पण कंत्राटी व्यवस्थेने सगळी पदं भरणं हे आम्ही मागे घेतलं, हे महाविकास आघाडीचं पाप आहे असं सांगत असताना यांनी आत्ता एका कंत्राटदाराने हसन मुश्रीफ यांच्या दुसऱ्या एका कंत्राटदाराला काम आल्यानंतर आधीच्या कंत्राटदाराने विदर्भामध्ये तो प्रश्न कोर्टात नेला आणि म्हणून भांडं फुटलं.
मी पहिलं नाव घेतलं हसन मुश्रीफ, त्यांचा कंत्राटदार कोण विदर्भातला हे सगळ्यांना माहिती आहे. आता आधीचा कंत्राटदार कोर्टात गेल्यामुळे सरकारने हे ज्या काही लपवून ठेवलेल्या गोष्टी होत्या ते भांडं फुटलं. तर मुळामध्ये आपण हे समजावून घेऊया की सगळे मंत्री, संत्री, आमदार हे आपल्या कमी कालखंडामध्ये जास्तीत जास्त कमवण्यासाठी हात धुवून मागे लागलेत आणि टॅक्स पेयरच्या पैशातून जे निर्माण झालेलं बजेट आहे याच्यामध्ये अनेक अशा काही भेगा आहेत की त्यातून पैसा झिरपत झिरपत या आमदारांपर्यंत आणि कंत्राटदारांपर्यंत जातो. प्रत्यक्षामध्ये 10 ते 12 हजार रुपयाच्या नोकऱ्या मिळतात आणि ह्या सगळ्या लोकांचं एक असुरक्षित आयुष्य या मजुरांचं निर्माण करणारं असं हे सरकार आहे. हे ट्रिपल इंजिनचं सरकार मुळामध्ये जनतेच्या पैशाची नासाडी करणार आणि उधळपट्टी करणारं सरकार आहे आणि स्वतःचे खिसे भरणारं सरकार आहे. त्याचा बंदोबस्त कोण करेल? अर्थात जनता करेल. निवडणुकीमध्ये त्यांना वोट डाऊन करून करणं हेच शक्य आहे. आणि म्हणूनच आधीचं धोरण ऑक्टोबर 23 मागे घेतलं. आता कोर्टामध्ये एक कॉन्ट्रॅक्टर गेला म्हणून हे भांडं फुटलं आणि वर्तमानपत्रातून बातम्या आल्या. हे इतपत सरकार पाऊल मागे घेईल का हे आता काळ ठरवेल. पण आजही अनेक पदं जी काही निर्माण होतात ते कायमस्वरूपी भरण्याच्या जाहिराती येतच नाहीत आणि कंत्राटी पद्धतीने भरल्या जातात, ही एक वस्तुस्थिती आहे. आपण दुसऱ्या पद्धतीने आता ह्या प्रश्नाकडे बघू. एक मी राजकारणाचा भाग सांगितला, खाबुगिरीचा भाग सांगितला, हितसंबंधी आमदार कोण आहेत, व्यक्ती कोण आहे, शक्ती कोण आहेत, त्यांनी किती फेक पद्धतीने अनेक संस्था निर्माण करून आणि ते इंडियन कंपनीज ऍक्टमध्ये असतील किंवा मजूर संस्थांच्या माध्यमातून असतील, पण शेवटी काय मंत्रालयामध्ये ज्याचं वजन असतं त्यातून ही सगळे निघतात. आता वैद्यकीय महाविद्यालय आणि आरोग्य संस्था या ठिकाणून हे सगळे GR निघालेले आहेत आणि ते भांडं फुटलेले आहेत. हे कुठे ना कुठे जनतेला जेव्हा कळतं तेव्हा जे लोक निवडणूक उभे राहतील त्यांचा पत्ता कट करणं हे जनतेच्या हातात आहे. पण ब्युरोक्रेसीचा गेम तर होऊन जातो, कॉन्ट्रॅक्ट ज्यांनी घेतले त्यांचा तर गेम होतो, करोडो रुपयांचा व्यवहार तर होतच राहतो, शोषण होतं ते कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉईचं. आता मी दुसऱ्या एका भागाकडे वळतो. मी आधी सांगितलं की आरक्षण याच्यात संपलेलंच आहे. दुसरा भाग भ्रष्टाचारी व्यवस्था, ती पॉलिटिशियन्स आणि कंत्राटदार कशी निर्माण करतात हे मी सांगितलं. मी तिसऱ्या भागाकडे येतो. मुळामध्ये कंत्राटदारांची पद्धत म्हणजे कंत्राटी काम देण्याची जी पद्धत आहे ही एका अकुशल जे काही कामगार आहेत त्यांच्या संदर्भात काही ठराविक एरियामध्ये हे करावं असं कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉयमेंट, पण त्याचं रेग्युलेशन आणि ज्याचं म्हणून आपण म्हणजे कंत्राटी कामगार निर्माण होतो पण तो ॲब्झॉर्ब होण्याची म्हणजे कायम होण्याची पण प्रक्रिया आहे, हे मुळातल्या कायद्यामध्ये लिहिलेलं आहे. So contract labour abolition and regulation act हा मूळचा कायदा आहे.
तुम्हाला मी सांगतो की या कायद्यान्वये अकुशल कामगार, स्वीपर्स आहेत, हाऊस स्टाफ आहेत वगैरे यांची, पण त्यांना कायमस्वरूपी आयुष्य मिळणं हे पब्लिक सेक्टरमध्ये, सरकारी क्षेत्रामध्ये होय हे शक्य झालेलं आहे. म्हणजे 90 दिवस 180 दिवस काम केल्यानंतर त्यांना कायमस्वरूपी कामगार मिळायचे, पण एवढ्यापुरताच कंत्राटी काम असा किंवा आउटसोर्सिंग अभिप्रेत होतं. आता काय झालंय, कुशल आणि अकुशल सगळ्या क्षेत्रामध्ये ही पदं कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरणं असं जणू काही सरकारचा अधिकार असल्यासारखा आव राज्यकर्ते निमताक करतात आणि ते गेली काही वर्ष चालू आहे. साधारणपणे हे 20 वर्षाचा हा व्यवहार आपण बघतो. आणि सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय असा आलेला आहे 2001च्या आसपास की ज्याच्यामध्ये की कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉई आपली सेवा ही कायमस्वरूपी मागू शकत नाही अशा तऱ्हेचा तो निर्णय आल्यामुळे एखादा मनुष्य आयुष्यभर एका विशिष्ट काळासाठी कंत्राटी म्हणूनच राहील असा जणू काही एक कायदाच या सुप्रीम कोर्टाच्या ह्या निर्णयातून एस्टॅब्लिश झालेला आहे. मूळ कायदा काय सांगतो हे राहिलं बाजूला, हा सुप्रीम कोर्टाचा कायदा हा जणू नवीन कायदाच आहे असं समजून आज राज्यकर्ते वागतायत. मग ते केंद्रातले पण आहेत, ते महाराष्ट्रातले आहेत आणि ते विविध राज्यातले आहेत. त्यामुळे हा प्रश्न आता अखिल भारतीय स्वरूपाचा झालेला आहे. आणि म्हणूनच हा मुद्दा मला आठवतं की लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी न्यायपत्रामध्ये राहुल गांधींनी असं एक अभिवचन दिलं की आम्ही सरकारी कामं ही कंत्राटी पद्धतीने भरणार नसून आम्ही 30 लाख पदं पहिल्यांदा रिक्त पदं भरू आणि एक ज्याला आपण म्हणू की सुरुवातीला एक अप्रेंटिस ऍक्ट प्रमाणे वर्षभर आम्ही 8,500 रुपये देऊन वर्षभर त्यांना हे देऊ आणि मग त्यांना ॲब्झॉर्ब करू त्यांच्या स्किल प्रमाणे, म्हणजे कायम स्वरूपाचं त्यांना नोकरी देऊ. त्यांनाही दोन पद्धतीने भरती होईल असं त्यांचं म्हणणं आहे. पण या ठिकाणी असं चित्र दिसतंय आता की सत्तेवरती राहुल गांधी आलेले नाहीयेत, इंडिया अलायन्स आलेला नाहीये, ते 237 किंवा 240 इथे येऊन थांबलेले आहेत. आणि मग प्रश्न निर्माण होतो की आताचं सरकार NDA number 3 आहे आणि ते आहे तेच धोरण राबवणार आहे. महाराष्ट्रामध्ये ट्रिपल इंजिन सरकार आहे. मग या कॉन्ट्रॅक्ट ऍक्टमध्ये ज्याचा अबॉलिशनचा भाग होता किंवा या कंत्राटी कामगारांच्या परमनंट सेवेमध्ये ॲब्झॉर्प्शन म्हणजे कायमस्वरूपी त्यांना नोकऱ्या मिळतील ही जी काही पूर्वी शक्यता होती 2001च्या पूर्वी, ही आता जवळजवळ अशक्यप्राय गोष्ट आहे असं आहे. आणि मग या ठिकाणी प्रिन्सिपल एम्प्लॉयर महाराष्ट्र सरकार असलं, प्रिन्सिपल एम्प्लॉयर महानगरपालिका जरी असली किंवा एखादं सार्वजनिक क्षेत्रातली कंपनी जरी असली तरी कॉन्ट्रॅक्टरला हे काम दिल्यानंतर त्याची सेवा कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉईची सेवा ही कायम कधीच होत नाही. आणि म्हणून कॉन्ट्रॅक्टर बदलला तरी कामगार राहतो आणि मग तो 3 वर्ष 5 वर्ष त्याचं कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होतं, कॉन्ट्रॅक्टर बदलतो आणि मग कॉन्ट्रॅक्टर बदलल्यानंतर त्या त्या सरकारांच्या आमदारांवरती मंत्र्यांवरती दडपण येतं, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट द्या, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट द्या, आणि त्यातून ही कंत्राटी सिस्टम ही कायम स्वरूपाची झाली आहे. कंत्राटी सिस्टम मुळामध्ये ही शोषण व्यवस्था आहे आणि ease of doing the business ही जी काय आधुनिक कल्पना व्यवसायाची आहे त्याच्यामध्ये खाजगी क्षेत्र ते हेच करतं, सगळे कॉर्पोरेट कंपनी हेच करतात, पण आदर्श मालक म्हणून सरकार असं करू शकत नाही. त्यांनी लोकांच्या श्रमाचं शोषण करता कामा नये याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे. त्यामुळे त्यांनी त्यांना प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅच्युटी हे तर दिलंच पाहिजे, पण त्याच्या आरोग्याच्या सुविधा, घरातल्या सुविधा आणि शिवाय एक स्थायी स्वरूपाचं काम अशा तऱ्हेने सरकारने बघितलं पाहिजे, हे अभिप्रेत आहे. आणि नेमकं कुंपण शेत खातं म्हणतात तसं कंत्राटी कामगार हा आयुष्यभर कंत्राटीच राहतो, त्याला कायम स्वरूपाचं आयुष्यच मिळत नाही. आणि हे शोषण कोण करतंय तर म्युनिसिपाल्ट्या आणि सरकार. म्हणजे महाराष्ट्र सरकार सर्वात आघाडीवर आहे. महानगरपालिका ठाणे असेल, मुंबई असेल, नवी मुंबई असेल किंवा कोणतीही नगरपालिका असेल, आता सर्वत्र कंत्राटी कामगार आहेत. आणि हे सरकार तर आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये, महाविद्यालयांमध्ये आणि हॉस्पिटल्समध्ये आरोग्य क्षेत्रात 6,830 पदं भरणार आहेत. माझा मुद्दा हा की कॉन्ट्रॅक्ट लेबर अबॉलिशन आणि रेग्युलेशन ऍक्ट मूळ जो सांगतो तर कुठेतरी अबॉलिशन ऑफ the contract व्हायला पाहिजे, ते कॉन्ट्रॅक्ट अबॉलिश होऊन त्याचं ऍब्झॉर्प्शन व्हायला पाहिजे. जे पूर्वी होत होतं 2001च्या पूर्वी, आता 2001च्या पूर्वी जे होत होतं ती परिस्थिती रिस्टोर करणं, पुनर्स्थापित करणं हे आवश्यक आहे. मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये सफाई कर्मचाऱ्यांना जवळजवळ 10,000 सफाई कर्मचारी आज सुदैवाने कचरा वाहतूक संघटना जी आहे त्यांनी पुढाकार घेऊन गेल्या 10 वर्षातील त्यांची जी लढाई आहे त्यात त्यांनी त्यांना कायम स्वरूपाची नोकरी मिळवून दिलेली आहे. आणि 20-20 वर्षाचे लोक जे कॉन्ट्रॅक्टवरती काम करत होते, होय ते कायम झालेले आहेत. अशा पद्धतीने ह्या तमाम कंत्राटी कर्मचाऱ्यांना एकत्र येऊन या एका सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाचा आधार घेऊन सगळ्या क्षेत्रांमध्ये आपली सेवा कायम झाली पाहिजे. मग त्या बँका असतील, महानगरपालिका असतील, सरकारचं क्षेत्र असेल, आपली सेवा आधी कंत्राटी दिली असली तरी मुख्य जो आहे एम्प्लॉयर म्हणजे प्रिन्सिपल एम्प्लॉयर हा जर महानगरपालिका आणि सरकार किंवा सरकारी क्षेत्र असेल तर माझी सेवा एका विशिष्ट काळानंतर ती कायम झाली पाहिजे. मला कायम स्वरूपाचं स्केल मिळालं पाहिजे, प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅच्युटी आणि स्केल मिळालं पाहिजे, इन्क्रीमेंट मिळालं पाहिजे. ही जी बाब आहे कोर्टातून अशा तऱ्हेचा न्याय मिळालेला आहे.
कंत्राटी कामगारांविषयीचे जे कायदे आहेत या कायद्यांचा नीट अभ्यास करून सरकारला जर उत्तर द्यायचं असेल, या सरकारला दोन पद्धतीने आपण जनता म्हणून उत्तर देऊ शकतो असं मला वाटतं. अर्थविषयक हा प्रश्न असल्यामुळे, कायदेविषयक हा प्रश्न असल्यामुळे मला दोन पद्धतीने या ठिकाणी मांडणी करायची आहे. एक तर आपल्या मताचा वापर करून अशा तऱ्हेने कंत्राटी व्यवस्था आपल्या समाजावरती लादणाऱ्या सरकारला आपण घरी बसवलं पाहिजे. म्हणून महाविकास आघाडीने अशा तऱ्हेची योजना आखली पाहिजे की तमाम कंत्राटी व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांना एक आश्वासन दिलं पाहिजे की आम्ही तुमची कंत्राटी सेवा ही कायमस्वरूपी सरकारी सेवा करू, मग ती महानगरपालिका असेल, ग्रामपंचायतीपासून ते सरकारच्या मंत्रालयापर्यंत आम्ही हे करू, असं महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स मधल्या पक्षांनी आपापल्या जाहीरनाम्यामध्ये हे म्हटलं पाहिजे. नंबर 1 ची गोष्ट. दुसरी गोष्ट, निवडणुकीमध्ये या NDA किंवा महायुतीचा पराभव करण्याकरता तमाम कंत्राटी संघटनांनी एकत्र यायला पाहिजे, ही दुसरी बाब झाली. आणि तिसरी बाब, कायद्याची बाब जी आहे त्याकरता संघटितरित्या माझं कंत्राटी आयुष्य संपलं पाहिजे याकरता जे कायदेशीर लढे आहेत, जे एका ठिकाणी जय मिळालंय मुंबई महानगरपालिकेमध्ये, मी त्याचा उल्लेख केला, त्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तमाम कंत्राटी कामगारांनी एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू केली पाहिजे. तर या तीन पद्धतीने या कंत्राटी शोषण व्यवस्थेचा आपण पराभव करू शकतो. मुळामध्ये ही व्यवस्था जी आहे ही व्यवस्था अनुसूचित जाती, जमाती, OBC, भटक्या विमुक्त जमाती आणि ही कामं करणारी जी मंडळी आहेत यांचं शिक्षण कमी आहे, यांना नव्या पद्धतीने म्हणजे त्यांचं जातीनिहाय शोषण तर झालेलंच आहे, पण या मंडळींनाच कामाला लावून एक नव्या पद्धतीने मनुस्मृती आणण्याचा प्रकार भांडवलशाहीमध्ये या कंत्राटी पद्धतीने होते असा माझा सरळ सरळ आरोप आहे. आणि म्हणून ही जबाबदारी पुरोगामी विचारांच्या कामगार संघटनांनी, राजकीय पक्षांनी कंत्राटी शोषण पद्धती, आउटसोर्सिंगची शोषण पद्धती ही मनुस्मृती निर्मित आहे, त्याचा आधुनिक व्यवहार तो आहे. आणि या व्यवहारामध्ये भांडवलशाहीला ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या नावाखाली सगळ्या व्यवसायांचं जे कंत्राटीकरण चाललंय त्या कंत्राटीकरणाचा भाग म्हणजे एक नवीन शोषण व्यवस्था. कमी पगारावरती सगळ्याच ठिकाणी लोक शिकलेले आणि न शिकलेले सगळ्यांना राबवून घेता येतं आणि काही लोकांचे खिसे कोट्यावधीने भरतात. अशा तऱ्हेची भ्रष्ट लोकशाही काय कामाची? आपल्याला लोकशाही हवी, आपल्याला संसदीय लोकशाही हवी, आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अभिप्रेत असलेली लोकशाही हवी. आणि म्हणून त्या लोकशाहीच्या अंतर्गत सरकारी क्षेत्रामध्ये कोणतंही पद हे कंत्राटी असता कामा नये. याकरता मी सांगितलेल्या तीन पद्धतीने लोकांनी याचं उच्चाटन करण्याकरता एक तर लोकांनी एकत्र यावं, निवडणुका होतील तेव्हा कंत्राटी व्यवस्था लादणाऱ्यांना उखडून फेकलं पाहिजे, याकरता एकत्र यायला पाहिजे आणि कायद्याची लढाई करण्याकरता कामगार संघटनांच्या छत्रीखाली एकत्र येणं हे तमाम कंत्राटी व्यवस्थेमध्ये जाणाऱ्या लोकांचं कर्तव्य आहे. पोटासाठी ते काम करावं लागतं, पण ते काम किती वेळ करावं याकरता पहिल्यांदा संघटित होणं आवश्यक आहे. आणि म्हणून या तीनही पद्धतीने मला असं वाटतं की तमाम ज्या लोकांचं शोषण पुन्हा एकदा होतंय ते मुळातच SC ST, OBC, भटके, विमुक्त, मुस्लिम OBC या लोकांचं आहे. माझं म्हणणं असं आहे की कामगाराला जात नसते, कामगाराला धर्म नसतो, पण या शोषण व्यवस्थेमध्ये तो पुन्हा एका वेगळ्या शोषणाच्या व्यवस्थेमध्ये गरीबच होत असतो आणि त्याची श्रमशक्ती खरं तर त्याला 20-25 हजार मिळायला पाहिजे, पण त्याला 8, 9, 10 हजाराच्या आतमध्ये रोखतात आणि त्याला घर नाही, त्याला आरोग्य सुविधा नाही, त्याला शिक्षण नाही, त्याला कोणत्याही तऱ्हेचे मूलभूत अधिकार तो दुरावला जातो. म्हणून कंत्राटी पद्धत ही मुळातच उखडून फेकण्याकरता या तीन पद्धतीने विचार करायला लागेल. केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार आज जे काही करतंय ते भांडवलशाही शोषण व्यवस्था भक्कम करण्याचा प्रयत्न करतं, त्यांना उखडून फेकणं हे आपल्या मताचा नीटपणे वापर करू शक्य आहे. पण कोर्टामध्ये जाऊन लोकांनी संघटितपणे मुंबई महानगरपालिकेत सफाई कर्मचारी ज्या पद्धतीने कायम स्वरूपात आलेत त्याच पद्धतीने अन्य सर्व क्षेत्रातले लोक संघटितपणे लढा देऊ शकतात, असं मी हे आज माझं विश्लेषण मांडतोय. ह्याच्यामध्ये अर्थकारण आहे, ह्याच्यामध्ये राजकारण आहे आणि होय याच्यामध्ये मनुस्मृतीच्या विरोधातलं समाजकारण आहे. त्याला तुम्ही कोणतंही नाव द्या, पण शोषण व्यवस्था ही अनेक पद्धतीने आपल्या जेव्हा अंगावर येते तेव्हा कायदा, राजकारण आणि अर्थकारण हे नीटपणे समजून घेणं आणि त्याचा प्रतिकार करण्याकरता संघटित होणं याच्याशिवाय दुसरा मार्ग नाही. मी इथेच थांबतो. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर थ्री वेज चॅनलचे आपण सबस्क्रायबर बना एवढीच नम्र विनंती करतो. आणि तमाम कंत्राटी कामगारांनी आणि पुरोगामी राजकीय नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या गंभीर परिस्थितीचा अभ्यास करावा एवढंच मी नम्र निवेदन या ठिकाणी माझ्या या विश्लेषणाच्या शेवटी करतोय. धन्यवाद.
धन्यवाद सर, अगदी प्रॅक्टिकल आपण विश्लेषण केलं त्याबद्दल, परखड विश्लेषणाबद्दल धन्यवाद सर.